कराडमधील या कृषी प्रदर्शनात उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उदयनराजे भोसलेंमध्ये मिश्किल टोलेबाजी झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे तुमच्या क्रिकेट टीममध्ये आम्हालाही घ्या, फक्त रिझर्व्हमध्ये ठेवू नका असं मिश्किलपणे उदयनराजे म्हणाले. तर रणजी नाही तर I P L आहे आणि तुम्ही I P एलचे मालक आहात असं फडणवीस उदयनराजेंना यावेळी म्हणाले.
सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत, फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्वमध्ये ठेवू नका म्हणजे झालं. ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्वमध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं.
आत्ताच आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही I P एलची टीम आहे आणि I P एलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं.